नाशिकमध्ये जत्रा हॉटेलजवळ हायवेपासून अगदी पायदळ अंतर म्हणजे शंभरच मीटर अंतरावर two B H K flat अतिशय प्रीमियम आणि लक्झरियस अशा आपल्या या फ्लॅटची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला भरपूर मोठ्या साईजमध्ये हॉल आहे. हॉल लागूनच मोठ्या साईजमध्ये बॅल्कनी आहे. इथूनच तुम्ही जवळ असलेला मुंबई आग्रा हायवे आणि जत्रा हॉटेल ही बघू शकता. त्यानंतर पुढे आल्यावर किचन आहे. किचन ही आपल्या इतक्या मोठ्या साईजमध्ये की इथं तुम्ही डायनिंग एरिया ही ॲड करू शकता. त्यासमोरच युटिलिटी एरिया म्हणजे वॉशिंग एरिया आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. पुढे आल्यावर ही आपली पहिली बेडरूम आहे आणि पहिल्या बेडरूमलाच लागून आपली दुसरी आणि शेवटची बेडरूम आहे. ती आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजे attach toilet bathroom, handwash basin section आणि बॅल्कनी आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये आता two B H K flat हे दोन साईजेसमध्ये उपलब्ध आहे, एक हजार एकोणचाळीस आणि बाराशे अडुसष्ट स्क्वेअर फीटमध्ये. प्राईम लोकेशनला इतके प्रीमियम फ्लॅट, तेही आपण मात्र तेहतीसशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फीट रेटनुसार देतोय. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.